देवपूर उर्दू हायस्कूल जवळ भीषण अपघात, एक जण जागीच ठार. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या देवपूर परिसरातील उर्दू हायस्कूल समोर आज दुपारी 2:30 ते 3 दरम्यान भीषण अपघात झाला, ज्यात दत्त मंदिरकडून दुचाकीस्वार MH 18 Y 7115 हा तरुण जय विश्वकर्मा जय मल्हार लिहिलेल्या दुचाकीवरून दत्त मंदिरकडून देवपूरच्या दिशेने जात असताना उर्दू हायस्कूलजवळ मागून ट्रक क्रमांक MH 18 BG 6119 truck चालकाने सदर दुचाकी स्वारास मागून धक्का दिल्याने दुचाकी स्वार हा ट्रकच्या डाव्या बाजूच्या मागच्या चाकात आल्याने त्याच्या डोक्याचा भाग चाकात आल्याने चेहरा छिन्न विच्छिन्न झाला. सदर तरुण ओळखण्यास अडचणी निर्माण होत असून तो तरुण जागीच ठार झाला असून सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घटना घडल्यानंतर ट्रक चालकाने तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु काही तरुणांनी त्याला पुढे गाठले व त्याला चांगला चोप देत देवपूर पोलिसांच्या स्वाधीन केले. तर याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. सदर घटनेप्रसंगी या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.